संपूर्ण हिंदुस्थानमध्ये मोदी सरकार हे पुन्हा येणार याची जरी चर्चा असली, तसे सर्वे येत असले तरी महाराष्ट्रामध्ये पिछाडीवर जाणार असा सर्वे आज सी वोटरचा जो ओपिनियन पोल आलेला आहे त्याच्यातून कळून आलेला आहे. आता इकडं दोन घरं फोडले, राजकीय घरं. कोणते घरं? शरद पवारांचं आणि uddhavthackeray यांचं, म्हणजे त्या राजकीय अर्थाने बोलतोय मी. तर ह्या तिथून जे दोन दरोडेखोर आपल्यामध्ये महायुतीमध्ये सामील करून घेतले, त्याच्यानंतर मराठा आणि ओबीसी म्हणजे मनोज जरांगे यांनी जी जरब बसवली त्याच्या विरुद्ध छगन भुजबळांच्या शिडामध्ये हवा भरण्याचं काम चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचा मूड हा नेमका काय सांगतोय हे आता समोर आलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता हे नवीन समीकरण किंवा ह्या कमळाच्या पाकळ्या आता गळणार महाराष्ट्रामध्ये म्हणून चिंतेत पडलेल्या अद्भुत शक्तीला, महाशक्तीला आता हे जे दोन भाजपी भाई आणि दादा हे जे घेतलेले आहेत त्यांना आता एक नवीन काम दे देण्याची शक्यता आहे. ते कोणतं काम, आता त्या कामाबद्दल मी पुढे बोलणार आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. सर्वसामान्यांच्या मनातल्या ह्या भावना आहेत, या कुठल्या एका पक्षाची बाजू किंवा विरोध असा अजिबात नाही आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे की हे चॅनल आधी सबस्क्राईब करावं, आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या, कारण की चर्चा ही समतोल झाली पाहिजे. हे बघा, सी वोटरने दोन हजार ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये जो सर्वे केला होता, म्हणजे मूड जाणून घेतला होता लोकांचा, नेशन मूड, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा अर्थातच मूड जाणून घेतला होता. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की महायुतीला या ज्या जागा आहेत त्या फक्त वीस जागा मिळतील आणि मविआला म्हणजे महाविकास आघाडीला अठ्ठावीस जागा मिळतील. आता थोडासा दोन जागा त्यांनी कमी या वेळेला दाखवलेल्या आहेत. तर एकूण बाकीचे काही बाकीचे जे काही सगळे डिटेल्स आहेत, म्हणजे जसं आता टक्केवारी टक्केवारीनं जर पाहायला गेलं तर या सर्वेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जवळपास चाळीस टक्के मतं हे महायुतीला मिळतील आणि मविआला पंचेचाळीस टक्के मतं मिळतील, म्हणजे पाच टक्के. मग त्यासाठी कसं आहे की भावाभावामध्ये भांडणं लाव, काका पुतण्यामध्ये भांडणं लाव, हे सगळे जे उद्योग चालू आहेत. जसं आता मनसेचे rajthackeray यांच्याशी युती करण्याचं चालू चाललेलं आहे, महायुतीकडून तसा प्रयत्न होतोय. prakashambedkar यांना देखील गहिनानाथ गडावर बोलव, इकडं बोलव, तसंही तो प्रयत्न एक केला जातोय. परंतु त्यांनी आता मसुदा तयार करण्याचं काम चालवलेलं आहे, महाविकास आघाडीकडे ते देणार आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या मनाला ज्या वेदना झाल्या त्या वेदना केव्हा झाल्या?
ज्या वेळेला शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण जे shivsena प्रमुखांनी देवघरात ठेवलेलं होतं ते धनुष्यबाण पळवलं, shivsena नाव पळवलं. आणि त्याच्या हे सगळे उद्योग करण्याच्या आधी हे जे काही सुरत, गुवाहाटी, अमुक धमुक, गोवा हे जे काही केलं, ज्या पद्धतीने फोडाफोडी केली आणि नंतर आम्ही नाही त्यातली आणि कडी लावते आतली असं कमळाबाई म्हणायची. मग काय काही वर्षां म्हणजे एक वर्षानंतर मग कबूल केलं की नाही नाही आम्हीच हे सगळं घडवून आणलेलं आहे, ऑपरेशन लोटस घडवून आणलेलं आहे. म्हणजे काय केलं, जसं ठाकरे गटाने अजूनही जो उच्चार चालवलेला आहे तो काय पन्नास खोके एकदम ओके, म्हणजे पन्नास कोट, म्हणजे काही ज्या राजकारणात नाही अशा व्यक्तींनी काही मुलाखती दिल्या. म्हणजे जसं आता श्याम मानव जे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांनी एका वाहिनीला मुलाखत देताना असं सांगितलं होतं की त्यांना कुणाच्या तरी कुणी मित्राने असं सांगितलं की या सगळ्या आमदारांना जबरदस्तीने पळवून नेलं, त्यांच्याकडून सह्या घेतल्या आणि त्यांच्या फाईल समोर ठेवल्या, एक तर तुम्हाला इथं सत्तेमध्ये यायचं आहे किंवा मग जेलमध्ये जायचं, अशी धमकी दिली होती. हे हा व्हिडिओ मी ऐकलेला आहे, आपण अनेकांनी तो ऐकलेला असेल. म्हणजे हे मग कसं आहे की महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्राच्या, प्रगतिशील महाराष्ट्राच्या आणि जसं महायुतीचे सगळे जे शिल्पकार आहेत, ट्रिपल इंजिनचं जे सरकार आहे, एक लाख अमेरिकन डॉलरमध्ये ट्रिलियनमध्ये जायचं आहे, मग विकासाचं सगळं राजकारण चालू आहे. अशा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने हे जर सगळं चालू आहे, लांछनास्पद म्हणजे यांनी शर्मेने मान खाली घालावी लागेल अशा पद्धतीने रिव्हॉल्व्हरचा वापर, अमुक वापर, तमुक वापर, हे सगळे धाक दाखवून दहशत माजून आमदारांना नेणे, तिथं ठेवणे, त्यांची सगळी बाडदास्त ठेवणे आणि हे सगळं महाराष्ट्राने चित्र पाहिलं. मग आता हे आलं, आम्ही shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे केलेलं आहे. म्हणजे खरी shivsena कोणती, ती eknathshinde यांची, बरोबर आहे. eknathshinde काय किंवा त्यांच्या मागे गेलेले सगळे लोक आहे हे कट्टर शिवसैनिक, त्याच्याबद्दल वादच नाही. त्या uddhavthackeray यांच्या अनेक गोष्टी चुकलेल्या आहेत, त्या जरी मान्य केल्या तरी अशा पद्धतीने तुम्हाला बंडच जर घडवून आणायचं होतं तर ते महाराष्ट्रामध्ये उघडपणे बंड घडवून आणता आलं असतं, परंतु ही जी पद्धत आहे ती वापरलेली पद्धत लोकांच्या डोक्यामध्ये बसलेली आहे. त्याच्यानंतर काय की अजितदादा पवार यांना देखील ह्या महाशक्तीने पुरेसं म्हणजे पाहिजे तेवढं पाठबळ पुरवलं. आता ते सिंचन घोटाळा वगैरे, ते शुद्धीपत्र दिलंय वगैरे, हे याच्यावर आपण खूप बोललेलो आहे. तर ते आता अजितदादा पवार आणि eknathshinde यांना सोबत घेऊन आपली ही जी काही ओपिनियन पोल दाखवतोय सातत्याने, गेल्या दीड दोन वर्षामध्ये तीन वेळेला हा ओपिनियन पोल सांगण्यात आलेला आहे. बरं, हा ओपिनियन पोल म्हणजे काय अंधारातल्या ह्या गोळ्या नसतात, हा अतिशय सायंटिफिकली रिसर्च केला जातो, सॅम्पल सर्वे केला जातो. ही जी सेफॉलॉजी आहे याला काहीतरी शास्त्र आहे आणि सी वोटर हे नामांकित आहे, म्हणजे ग्लोबल लेवलला नामांकित असं ही संशोधन संस्था आहे, त्या संस्थेने हे केलेलं आहे. मग ते इंडिया टुडेने प्रकाशित केलेलं आहे. मग आता आपण जे काही बघतो या सर्वेमधून, तर त्याच्या जी कारणांचा जर शोध घ्यायला गेलं, त्याचं जर विश्लेषण करायला गेलं, तर या गलिच्छ फोडाफोडीच्या राजकारणाच्या व्यतिरिक्त जे जातीभेदाचं राजकारण सुरू आहे, म्हणजे काय सुरू आहे, जसं मनोज जरांगे पाटील ज्या वेळेला सप्टेंबर तेवीसमध्ये अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करत होते, त्यांना गुंडाळायचं, त्यांचं उपोषण गुंडाळायचं, कारण की जालन्यामध्ये शासन आपल्या दारी, बुलढाण्यामध्ये शासन आपल्या दारी, हे कार्यक्रम करायचे. मग असे जर आपल्याला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जर असे आंदोलनं व्हायला लागले, मग एवढी मोठी गर्दी, वीस हजारांची गर्दी त्या शहागडमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जमवली होती. मग हे आपल्याला काही झेपणारं नाही, आपल्याला काही परवडणारं नाही. म्हणून आता कसं आहे की चला उपचाराला चला म्हणून शेकडो पोलीस त्या गावामध्ये घुसले आणि त्यांनी लाठीमार केला. मग त्या लाठीमाराच्या वेदना आजही ठसठसत आहे. मनोज जरांगे पाटील आज नाशिकमध्ये छगन भुजबळांच्या विरुद्ध जे काय बोललेले आहेत, कसला आला बालेकिल्ला, काय नाही बालेकिल्ला, माझं शरीर एकीकडे मला आता साथ देत नाही, मी मरण हातावर ठेवून चाललेलो आहे. आणि ते मनोज जरांगे पाटील गरजवंत मराठ्यांचा एक प्रणेता म्हणून ते पुढे आलेले आहेत. नवी मुंबई घ्या, नाशिक घ्या, मुंबई घ्या, पुणे घ्या, सगळ्या मोठ्या शहरांमध्ये त्यांचं स्वागत होत आहे, जेवढं ग्रामीण भागामध्ये स्वागत होत आहे. मग आता या मराठा आरक्षणाच्या मागणीचा फटका आपल्या आपल्याला बसू शकतो. आपण कितीही सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे आरक्षण दिलं होतं ते कोर्टामध्ये uddhavthackeray यांच्यामुळं टिकलं नाही, असं कितीही सांगितलं तरी आपल्या विरोधात हे वातावरण तयार होतं. मग छगन भुजबळ यांची हे अनोखं पात्र म्हणजे जबरदस्त ओबीसीचे नेते हे योगायोगाने महायुतीमध्ये जर असतील आणि आपणच ते एक सगळी कला खेळलेली आहे, तर या छगन भुजबळांच्या शेडामध्ये आपण हवा भरली पाहिजे. मग आता छगन भुजबळ काय तालेवारपणे बोलतात आहे, कसे डायलॉगबाजी करतात आहे, मग एकमेकाला अरे तुरे करून जे सगळं जे चाललेलं आहे. आणि मग याच्यामध्ये आम्ही ओबीसीचे कसे प्रणेते आहोत, देवेंद्र फडणवीस किंवा चंद्रकांत बावनकुळे असतील, सगळे भाजपचे नेते असतील, ओबीसींच्या प्रत्येक आंदोलनाच्या ठिकाणी जाणार.
सगळीकडे त्यांची ती कला वापरणार. अगदी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नवनाथ पडळकर यांना प्रभारी म्हणून नियुक्त केलं. त्या पडळकरांचं काय की उच्च विद्या विभूषित आहे, त्यांनी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चांगली मतं मिळवली होती बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून. मग आता त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणजे आता अजितदादांना हे मी उमेद जो उमेदवार देईल, मी देईल म्हणजे कोण, दादांना उमेदवार कोण देणार, तर ते महाशक्ती देणार, भारतीय जनता पार्टी देणार आणि मग तो निवडून आणायचा आहे. म्हणजे काय, ओबीसी कार्ड. कारण की भारतीय जनता पार्टीला दोन हजार एकोणीसमध्ये चव्वेचाळीस टक्के ओबीसीचं मतदान पडलं होतं. मग आता आपण काल परवा पाहतोय दोन चार दिवसापासून पंतप्रधान narendramodi लोकसभेमध्ये जे बोलतात आहे की नेहरूंचा कसा ओबीसी एस सी एस टीला विरोध होता, मग राहुल गांधींनी तर आज त्याच्यावर अजून कडी केलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की narendramodi हे जन्मता ओबीसी नाहीतच आहेत, असं त्यांनी थेट आरोप केलेला आहे. म्हणजे काय की आता ते खरं खोटं हे त्या दोघांनाच माहिती, परंतु ते फसवलं जात आहे. म्हणजे काय, ओबीसींचे मते महाराष्ट्रामध्ये ही एक गठ्ठा म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला मिळाली पाहिजेत, त्याशिवाय आपलं काही खरं नाही. कारण मराठा आरक्षणाच्या निमित्ताने जर गरजवंत मराठ्यांची मते मिळाली नाही, त्यांचा ओबीसीमध्ये समावेश करता आला नाही, मग काय करायचं आहे? मग मुख्यमंत्री eknathshinde यांना मराठा नेता म्हणून पुढे आणायचं आहे किंवा मग त्यांना तेवढी मोकळीक द्यायची आहे. बरं, त्यांनी मोकळीक ती त्याच्या संधीचं त्यांनी सोनंच करून टाकलं. त्यांनी इतकं सोनं करून टाकलं की ते devendrafadanvis यांचे कसे की डोळ्यासमोर काजवे चमकायला लागले की आता काय बाबा की हे सुपर म्हणजे हे आपल्यापेक्षा लोकप्रिय ठरतील वगैरे. त्याच्यात वेगळं राजकारण सुरू झालं. त्याच्यानंतर अजितदादा पवार यांनी काय करायचं की दोन्ही डबल्यावर हात ठेवायचा, डबल ढोलकी वाजवायची. मग त्यांनी माझा मुख्यमंत्री eknathshinde निर्णय घेणार आहेत वगैरे वगैरे असं म्हणायचं. आता छगन भुजबळ यांना राज्यसभेवर पाठवायचं की त्यांना ओबीसीचा पक्ष काढायला लावायचं की अजून प्रकाश शेंडगे वगैरे अशा लोकांना सांगायचं की नेमकं करायचं काय आपण, असं म्हणजे प्रत्येक गोष्ट ती केली जाते. म्हणजे सगळं हे भिजवत ठेवायचं घोंगडं. वास्तविक पाहता एकोणीसशे एकतीसच्या जातगणनेनुसार भारतीय जनता पार्टीने जातगणना करावी, कारण की एकोणीसशे एकतीस नंतर आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत जातगणना झालेली नाही. मग ती भारतीय जनता पार्टी विरोध का करते? त्याला नागपूरचा जर रेशीमबाग म्हणजे आर एस एसकडून पण काही त्याला विरोध होत आहे, कधी बाजूने बोललं जात आहे, संभ्रमात ठेवलेलं जात आहे. तिकडे दिल्लीमध्ये रोहिणी आयोगाने अहवाल सादर केलेला आहे, राष्ट्रपतींकडे तो गेलेला आहे की त्याच्यामध्ये तुम्ही जात गणना करा असं म्हटलेलं आहे, पण ती केली का जात नाही? जसं आता नितीश कुमार यांना पुन्हा जे युटर्न घ्यायला भाग पाडलं गेलेलं आहे, ते कशासाठी गेलेलं आहे? कारण नितीश कुमार यांनी एक दणका दिला. काय दणका दिला? त्यांनी बिहारमध्ये जात गणना केली. त्यांच्या असं लक्षात आलं की साठ टक्क्यांच्या वर ओबीसी समाज इथं आहे, मग आपल्याला ती मते नको आहेत का? भारतीय जनता पार्टीला ती नको मते पाहिजेत की नाही? मग आता चारसो के पार जर जायचंय तर आपल्याला काय करावं लागेल? ती करावं लागेल. म्हणून नितीश कुमार यांना काय केलेलं आहे की पुन्हा लालू पासून दूर करून त्यांना सत्तेचा आलू पुन्हा मुख्यमंत्रीपदी बसवलेलं आहे. म्हणजे आता मग काय, मग मध्यंतरी ह्याही बातम्या आल्या की आता उद्धव ठाकरेंचा नितीश कुमार करायचा का? मग ती चाचपणी करून झाली. पण उद्धव ठाकरे यांनी जी काही तोफ डागलेली आहे त्याच्यावरून तर असं काही दिसत नाही की ते इकडे पुन्हा युटर्न घेतील म्हणून. मग आता हा भाऊ जर येत नाही, मग त्यांचे भाऊ rajthackeray यांचं मन वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. पण rajthackeray लवकर ते काही त्याला दाद द्यायला तयार नाही. आता rajthackeray, prakashambedkar आणि एम आय एमचे ते ओबीसी असे मिळून आजच्या सर्वेमध्ये काय सांगितलं की पंधरा टक्के मत आहेत. मग ते जो कुणी आपल्याकडे येईल, म्हणजे आता rajthackeray महायुतीकडे येऊ शकतात आले तर, काही लोकसभा मतदारसंघ मुंबईचे जिथं आपण नाशिक मतदारसंघ आहे किंवा मुंबईचा काही आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला rajthackeray यांना आपण बळ द्यायचं आणि त्याच्या मोबदल्यात त्यांना आपल्या महायुतीमध्ये समाविष्ट करून घ्यायचं, असं हे सगळं चालू आहे. म्हणजे इकडं जातीचं राजकारण सुरू आहे, जातीपातीमध्ये भांडणं लावणं सुरू आहे, मनभेद मतभेद काय जे एकेका नेत्याला पुढं पुढं करणं सुरू आहे. त्या मनोज जरांगे या सर्वसामान्य प्रणेता असलेल्या मराठा समाजाच्या नेत्याला त्यांच्याच समाजातले काही जे मराठा समन्वयक आहेत त्यांना चेतून दिलं दिलं गेलेलं आहे. मग सोशल मीडियात पोस्ट टाक, इकडं टाक, ते कर ते कर, कसंही करून तो म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दात सांगायचं तर ट्रॅप लावलेला आहे. मग त्या ट्रॅपमध्ये मनोज जरांगे पाटील यांची किंमत लोकांच्या मनी जी काही अवाढव्य वाढलेली आहे ती किंमत कशी करून कमी केली पाहिजे, त्यांचा अण्णा हजारे करून टाकायचं वा, म्हणजे त्या पद्धतीने सगळे प्रयत्न सुरू आहेत. मग हे सगळं बघतंय, हे युवा वर्ग बघतोय, महिला बघतात आहे, ज्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही. आता त्यांना राजकारण जर इतकं गलिच्छ असतं मग आपण जायचं कशाला त्या राजकारणामध्ये? म्हणजे जी एक नकारात्मकता जी निर्माण झालेली आहे महाराष्ट्राच्या मनामध्ये ती कुठल्याही यांनी मोजता येणार नाही, एवढी मोठी नकारात्मकता आहे. बरं, हे सगळे आता जातीचे प्रश्न किंवा प्रत्येक समाजाला आरक्षण पाहिजे.
मग हे काय याचे मूळ जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, हे मराठा समाजातले जे गरजवंत मराठे आहेत ज्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे ते बहुतांश काय आहेत, ते शेतकऱ्यांची मुलं आहेत. मग त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही केलं काय, करताय काय तुम्ही? त्यांच्या त्यांना व्यसना ते व्यसनी होत व्हायला चाललेले आहेत, मोठ्या प्रमाणावर स्थलांतर चालू आहे. बरं, त्याच्यातले जे शिकले त्यांना देण्यासाठी तुमच्याकडे नोकऱ्याच उपलब्ध नाही आहे. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढते. दर तीन महिन्याला जे आकडे प्रसिद्ध होतात ते सरकारीच आकडे असतात वेगवेगळे, मग त्याच्यामध्ये तुम्ही तेही सांगत नाही स्पष्ट. आम्ही मग ते सगळे जे वचनं मधल्या काळात जे दिले गेले, दोन कोटी रोजगार दरवर्षी निर्माण करू वगैरे वगैरे, म्हणजे आता त्याच्यावर राजकीय विरोधक काँग्रेस असतील किंवा uddhavthackeray असतील हे टीका करत असतील, परंतु वस्तुस्थिती काय, तलाठी, कृषी सेवक या पदांसाठी लाखो अर्ज येतात, त्यांचं काय होतंय, ज्यांनी एम पी एस सी केलेलं आहे त्यांच्या त्या मुलांचं काय होतंय, हे सगळं असं विदारक चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मग आता अजितदादा पवार म्हणतात की विकास पुरुष विश्वगुरू narendramodi म्हणून मी तिकडे गेलेलो आहे वगैरे वगैरे, ते असं म्हणतात. खरं तर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं आहे, तुम्हाला शरद पवारांनी अडवलं प्रत्येक वेळेला, ते तो तुम्ही सगळा तो पाढा वाचताय. आता हे सगळं जे आहे की तुमच्यामध्ये बाहूमध्ये बळ, म्हणजे ते आर्मस्ट्रॉंग, म्हणजे हे जे छगन भुजबळ असतील, मुश्रीफ असतील वगैरे, हे सगळं आता ईडीग्रस्त, पण त्या ईडीग्रस्तांची तुम्हाला एवढी काळजी आहे. मग कमळाबाईने या पिढीग्रस्त जे साठ सत्तर वर्षामध्ये ज्यांना न्याय मिळाला नाही मराठा समाजातल्या गरिबांना, त्यांच्याविषयी का काही करत नाही असा प्रश्न विचारला जातोय. म्हणजे सगळंच आदांतरी ठेवून काम चालू आहे आणि त्याचा एकूण परिणाम जो आहे तो ओपिनियन पोलमध्ये जाणवलेला आहे. कारण जानेवारीमध्ये जो काही मूड लोकांचा होता त्या मू तो मूड ह्या सर्वेनी लक्षात घेतलेला आहे आणि त्याच्यातून हा निष्कर्ष काढलेला आहे. बरं, आता दुसरा टाइम्स नावचा टाइम्स नाव या संस्थेचा एक सर्वे आलेला आहे, त्या प्रसारमाध्यम संस्थेचा, तर त्याच्यामध्ये त्यांनी उलटं दाखवलेलं आहे की भाजपला म्हणजे महायुतीला एकोणचाळीस जागा मिळतील आणि मविवाला नऊ जागा मिळतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता सर्वे किती ख खरे खोटे वगैरे हे सगळं जरी भाग बाजूला ठेवला तरी महाराष्ट्रामध्ये आज ज्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत आणि हे सगळं जे जातीपातीचं राजकारण वगैरे हे सगळं, आता शेवटी जाता जाता एक गोष्ट सांगतो, याच्यामध्ये जे म्हटलेलं आहे की आता ह्या महायुतीमध्ये नव्याने सहभागी झालेले आपले भाई आणि दादा यांना काय काम दिलं जाऊ शकतं. आता ही पुणे आणि नागपूरमध्ये जी गुंडांची ओळख परेड झाली, ती दो ह्या दोन शहरामध्ये झाली. या दोन शहरामध्येच का झाली, बाकीकडे का नाही झाली? बाकीकडे पण ती हळूहळू आता ती सुरू होणार आहे. याच्यातून साध्य काय करायचं, याच्यातून दाखवायचं काय? कारण की गेल्या आठवडाभरामध्ये जे काही फोटो प्रकाशित झालेले आहेत मुख्यमंत्र्यांचे, अजितदादा पवारांचे, कोणकोणत्या गुंडांबरोबर झालेले आहेत, पार्थ पवार कोणत्या गुंडाला भेटलेले आहेत, हे सगळे फोटो आलेले आहेत प्रसिद्ध. मग त्याच्यापासून आपली प्रतिमा स्वच्छ करायची. मग ती खरंच प्रतिमा स्वच्छ करायची की निवडणुकीच्या कामाला बूथ वाईज जे काही आपलं बळ आहे पक्षाचं, जशी भारतीय जनता पार्टीची काही स्ट्रॅटेजी आहे वन वोट टेन युथ वगैरे वगैरे, आणि जी काही जबरदस्त अशी सगळी तयारी, त्याला एक नवीन जोड देण्यासाठी गुंडांचा वापर तर केला नाही, केला जाणार नाही ना. म्हणजे आता किती गुंड आहेत ते जरा बघू आपण तपासू. मग यांच्याबरोबर जी काही बोलणी होती आपसामध्ये बंद दाराआड, बरं हे सगळे एकटेच का बरं भेटतात? सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आपण समजू शकतो की कुणीतरी आलं व्यासपीठावर, मग त्याचा त्याच्या गळ्यात हार घातला, एखाद्या वेळेला आपण ती चूक आपण समजू शकतो, शेवटी ह्या पब्लिक फिगर आहेत. परंतु बंद दाराआड ज्यावेळेला तुम्ही भेटता, तुम्हाला हे माहिती तर पाहिजे की हा माणूस कोण आहे, याची काय हिस्ट्री, याचं हिस्ट्री शीट काय सांगतंय, हे माहिती पाहिजे की नाही? ते माहिती करून दिलं जात नाही. म्हणजे आता काय झालंय की आता तेवढंच वापरायचं, समोर यायचं बाकी राहिलेलं आहे. मग निवडणुकीच्या काळामध्ये कुठलीही निवडणूक असो, त्याच्यामध्ये नोटांचे गठ्ठे पेट्या जे सापडतात, बरं जो पकडा गया वो चोर, ज्याच्या सापडत नाही असे कोण कोण असतात, ते सगळे रथी महारथी असतात. मग याचा पूर्ण वापर महाराष्ट्रामध्ये होणार आणि जी महाशक्ती आहे ती आपली ताकद दाखवून आपली हे जे काही कमळा, आपल्या कमळाच्या पाकळ्या ज्या काही गळू पाहतात आहे त्या कशा शाबूत ठेवतील किंवा काय त्यांना यश मिळेल का, हे आता आपल्याला लवकरच दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.